तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो Pm kisan अर्थातच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, तर या योजनेचा येणारा पुढील हप्ता अर्थातच विसावा हप्ता, तर या हप्त्याची तारीख इथं आता ठरलेली आहे का? तर अशा बहुतांश जणांकडून हा प्रश्न इथं विचारला जात आहे. भरपूर अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा प्रश्न इथं विचारण्यात येत आहे की येणाऱ्या वीस तारखेला पी एम किसानचा हप्ता मिळणार का आणि नंतर लगेचच बावीस वी बावीस ते तेवीस तारखेला नमो शेतकरीचा हप्ता इथं मिळणार आहे का, असे इथं प्रश्न इथं विचारला जात आहे. तर मित्रांनो याच्याच संबंधितचा असा अपडेट, असं एक उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो एकंदरीत जर का आपण इथं हे बघितलं तर हप्ता मिळण्याची तारीख इथं झालेली आहे आणि त्यामुळे हे प्रश्न इथं विचारण्यात येत आहे आणि या अगोदरही आपण असे अपडेट घेतलेले आहेत. आणि मित्रांनो खरं सांगायचं झालं तर हप्ता मिळायला आता सध्या तरी विलंब होऊ शकतो, कारण गुजरातमध्ये एक विमान क्रॅश, विमानचा दुर्घटना इथं झालेली आहे आणि ही आणि ही असे एक मोठं संकट आपल्या देशावरती आलेलं होतं आणि त्यामुळे बऱ्याच साऱ्या जणांचा बरेच सारे लोक इथं गेलेले आहेत त्यामध्ये. तर मित्रांनो याचबरोबर जर का आपण इथं बघितलं तर बिहारमध्ये शिवली येथे एका ठिकाणी तर पंतप्रधानांचा एक कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला होता आणि हा पंतप्रधानांचा कार्यक्रम असल्यामुळे आणि पी एम किसानच्या हप्त्याची देखील तारीख इथं झाल्यामुळे इथं शकल लढवण्यात आलेली होती, लोकांकडून हे विचारधारणा इथं करण्यात आलेली होती आणि ह्या अशा अपेक्षा इथं बाळगल्या गेलेल्या होत्या की या कार्यक्रमाच्या दरम्यान हप्त्याचं इथं वितरण केलं जाणार आहे आणि त्या संबंधित किंवा मग त्या प्रकारचे असे अपडेट देखील इथं बिहारच्या काही प्रतिनिध्यांकडून किंवा मग त्या अधिकाऱ्यांकडून इथं देण्यात आलेले होते. परंतु मित्रांनो आपण जर का इथं एकंदरीत जर का इथं बघितलं की ॲग्रीस्टॅकवरती सुरू असलेली नोंदणी आणि त्यासोबतच शेतकऱ्यांचे पेंडिंग असलेल्या के वाय सी किंवा मग प्रलंबित असलेल्या के वाय सी आणि त्यासोबतच एक पी एम किसानच्या जे काय व्हॉलंटरी सरेंडर ऑप्शन होतं तर त्यामध्ये शेतकऱ्यांकडून चुकून झालेले त्या चुक्या आणि त्यासोबतच एक नवीन बटन त्यामध्ये दिलं गेलेलं होतं की व्हॉलंटरी सरेंडर रिवॉक ऑप्शन. आणि हे जे काय शेतकरी होते ज्यांनी व्हॉलंटरी सरेंडर केलेलं होतं तर त्यांचं रिवोकेशन झाल्यानंतर त्यांची जी काय के वाय सी इथं पुन्हा नवीन प्रमाणे इथं करण्यात येणार आहे किंवा मग करण्यात चालू आहे. आणि गेल्या दोन दिवसापासून जे काय हे व्हॉलंटरी सरेंडर झालेले जे काय शेतकरी होते ज्यांचं आणि त्यांचं रिवोकेशनचे जे काय प्रोसेस पूर्ण इथं झाल्यानंतर त्यांना त्यांच्या के वाय सी इथं पूर्ण करून घेण्या किंवा मग घेण्याच्या प्रोसेस इथं चालू आहे आणि त्या संबंधित कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून इथं आव्हानं देखील इथं देण्यात येत आहे आणि त्यामुळे गाव स्तरावरती, तालुका स्तरावरती हजारो प्रमाणात असे लोक त्यामध्ये इथं आढळून येत आहेत की ज्यांच्याकडून अशा प्रकारच्या इथं चुका झालेल्या आहेत आणि त्यामुळे हा जो काय आकडा आहे तर हा लाखाच्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आव्हान इथं करण्यात येत आहेत. आणि त्यामुळे मित्रांनो आपण जर का या सर्व प्रक्रिया जर का इथं बघितल्या तर येणाऱ्या दोन तीन दिवसापर्यंत जर हा हप्ता वितरण होईल याची कोणतीही शक्यता इथं दिसून येत नाहीये. आणि मित्रांनो, जेव्हाही हा हप्ता इथं वितरित केला जातो तर तर वितरित करण्याच्या पाच ते सहा किंवा मग दहा दिवस अगोदरच या हप्ता वितरण करण्याची तारीख इथं जाहीर केल्या जाते. प्रधानमंत्री किसानच्या ट्विटर हँडलवरती असो किंवा मग अधिकृत वेबसाईट्सवरती असो, चौवीकडे ही तारीख इथं दिली जाते आणि प्रकाशित केली जाते. आणि त्यामुळे अशी अधिकृत अशी माहिती किंवा मग अधिकृत अशी नोट किंवा मग कोणत्याही प्रकारची प्रेस यात अजूनही करण्यात आलेली नाही. तर त्यामध्ये तर वीस तारखेला हप्ता वितरित होईल असे तर त्या संदर्भात तर कुठेच नाही आहे असं प्रकारचं. आणि त्यामुळे हा जो काय हप्ता आहे तर तो कदाचित जूनच्या एंडच्या हप्त्यामध्ये किंवा मग जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये तो मिळू शकतो, तर अशा प्रकारच्या शक्यता इथं दिसत आहेत. आणि जर का त्या संबंधित कोणत्याही प्रकारचं अपडेट किंवा मग तारीखची घोषणा जर का आली तर आपण लवकरात लवकर त्या संबंधित अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तर हे झालं पी एम किसानच्या हप्त्यासंबंधित. तर राहिला विषय नमो शेतकरी योजनेचा. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तर या योजनेच्या हप्त्याचा निधीच्या वितरणासंबंधित राज्य सरकारला अगोदर निधीची जी काय तरतूद आहे तर ती अगोदर इथं करावी लागते. आणि जर का आपण इथं बघितलं तर हा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारला एकोणावीसशे कोटी रुपयाचा निधी इथं उपलब्ध करावा लागतो सरासरी, आणि तो वितरित करून मगच त्याला इथं पुढं चालना दिली जाते. आणि अगोदर आपण इथं बघितलेलं होतं की चार हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतूद इथं करण्यात आलेली होती आणि त्यामधून जवळजवळ इथं बत्तीसशे ते छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे अर्थातच जो काय निधीची तरतूद आहे तर ती इथं संपल्यागत जमा आहे. तर त्यामुळे आता नवीन निधीची तरतूद यामध्ये केली जाते किंवा मग ॲडव्हान्स स्वरूपामध्ये ही निधी इथं वितरित केला जातो. तर निधी वितरित केल्या गेल्यानंतर त्याच्या दोन ते तीन दिवसाच्या आत निधी हा वितरित केला जातो. आणि त्यामुळे सध्या तरी या दोन्ही प्रकारच्या हप्त्याच्या निधीचे संबंधित कोणत्याही प्रकारच्या प्रक्रिया इथं पार पाडल्या गेलेल्या नाही आहे. फक्त शेतकऱ्यांचा, तुमचा आणि नागरिकांचा दिशाभूल करण्याचा हा एक प्रकार यामध्ये दिसू शकतो. कारण सध्या तरी शासनाच्या माध्यमातून वीस तारीख, बावीस तारीख, पंचवीस तारीख अशी कोणतीही तारीख इथं अद्याप इथं समोर आणलेली नाही आहे. इथं कोणत्याही प्रकारची त्याची माहिती इथं देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे होऊ शकतं की काही लोकांचा हा खेळ असू शकतो तुमची दिशाभूल करण्यासाठी. आणि जेवढ्या लवकर इथं तारीख इथं समोर आली तर त्याच प्रकारे आपण लवकरात लवकर आपण ती तारीख इथं त्या संबंधितचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत आणण्याचा इथं प्रयत्न करू. आणि सध्या तरी आपण हा हप्ता कधी पडेल किंवा मग त्या संबंधितची तारीख केव्हा येईल तर त्याची फक्त आपण सध्या तरी वाट बघू शकतो. मित्रांनो, जर का तुमचं आधार लिंक नसेल, तुमचं बँक अकाउंट अपडेट नसेल, तर कोणतीही अडचण अजून तरी तुमची के वाय सी झालेली नसेल तर ते कामं तुम्ही करून घ्या अगोदर, कारण जर का हप्ता इथं वितरित झाला आणि तुमच्या शेजारच्याला तो हप्ता मिळेल आणि तुम्हाला हप्ता मिळणार नाही असे तुम्ही इथं प्रश्न पुन्हा इथं विचारत राहसाल. त्यामुळे लवकरात लवकर तुमचे जे काय कामं इथं पेंडिंग असेल, के वाय सी करणे असेल अथवा कोणताही, तर ते अगोदर इथं लवकरात लवकर करून घ्या. ठीक आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी इथं घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.